नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने वसुबारसची पूजा कशी करायची हे पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. साजूक तुपाचा दिवाच आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर धूप लावून घ्यायची आहे. कोणतीही पूजा करताना सुरुवातीला दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. अग्नीला साक्षी ठेवूनच पूजा करायची आहे. त्यानंतर तामण घ्यायचे आहे. आता जर ही पूजा तुम्ही सकाळी करत असाल तर गणपती बाप्पांना पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. पण माझी पूजा झालेली आहे आणि मी ही पूजा दुपारी करत आहे, म्हणून मी गणपती बाप्पांना अभिषेक करणार नाही. तर गणपती बाप्पांना थोड्याशा अक्षता ठेवणार आहे आणि पाटावर गणपती बाप्पा ठेवून देणार आहे. अक्षदावरच गणपती बाप्पा ठेवायचे आहेत. त्यानंतर गणपती बाप्पांना वस्त्र अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू लावायचे आहे. थोड्याशा अक्षदा व्हायच्या आहेत. त्यानंतर धूपने ओवळून घ्यायचं आहे. निरंजनाने ओवाळायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना लाल फूल अर्पण करायचं आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही गणपती बाप्पा म्हणून सुपारी सुद्धा ठेवू शकता. गणपती बाप्पांना पाण्याचा अभिषेक घालताना ओम ओम गण गणपते नमः नमः असे म्हणून अभिषेक घालायचा आहे. तीन वेळा किंवा अकरा वेळा ओम गण गणपते नमः नमः म्हणून अभिषेक करायचा आहे. आता गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पांना गुळ खोबरे अतिशय प्रिय आहे, म्हणून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आपण कोणत्याही पूजेची किंवा शुभकार्याची सुरुवात करतो त्यावेळेस प्रथम गणपती बाप्पांचे पूजन केले जाते. त्यानंतर आता इथे आपल्याला बाळकृष्ण घ्यायचा आहे, म्हणजेच श्रीकृष्ण घ्यायचा आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरात देव्हाऱ्यावर देवघरात बाळकृष्ण हा असतोच. जर तुम्ही हा बाळकृष्ण सकाळी देवघरामध्ये पूजला असेल तर तुम्ही हा बाळकृष्ण इथे असाच ठेवू शकता. आणि जर तुम्ही सकाळी पूजा केली नसेल तर मग या बाळकृष्णांना पाण्याने अभिषेक घालायचा आहे. जेव्हा तुम्ही बाळकृष्णांच्या मूर्तीला पाण्याने अभिषेक घालाल तेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमोहा असं म्हणून तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. आणि त्यानंतर तीन वेळा घाला किंवा अकरा वेळा घाला आणि अकरा वेळा किंवा तीन वेळा हा मंत्र म्हणा. त्यानंतर आता इथे मी विड्याची पानं घेतली आहेत, दोन पानं घेतली आहेत आणि दोन पानावर आपल्याला हे भगवान बाळकृष्ण ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर यांना वस्त्र अर्पण करायचं आहे. आणि बाळकृष्णांची पूजा आज का करायची आहे तर आज वसुबारस आहे आणि वसुबारसे दिवशी गायीची पूजा करणे अनिवार्य आहे. गायीच्या पूजेला खूप महत्त्व आहे आणि आपल्या मुलाबाळांच्या सुखासाठी, आरोग्यासाठी गायीची पूजा केलेली चांगली असते. जर शक्य असेल तर रोज गायीची पूजा केली तर आपल्याला तेहतीस कोटी देवांची पूजा केल्याचे पुण्य भेटते. बाळकृष्णांना हळद कुंकू अर्पण करायचे आहे. अक्षदा अर्पण करायचे आहेत. एक फूल अर्पण करायचे आहे. धूप ओवाळायचे आहे. निरंजन ओवाळायचे आहे. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांना तुळशीपत्र खूप प्रिय आहे म्हणून तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. त्यानंतर श्रीकृष्णांची घंटा वाजवून हा मंत्र म्हणायचा आहे. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. आजच्या दिवशीची ही माझी साधी पूजा स्वीकार करून घ्या ही विनंती करायची आहे. कारण आजच्या दिवशी जेवढे महत्त्व गाई आणि वासराच्या पूजेला आहे तेवढेच महत्त्व श्रीकृष्णांच्या पूजेला आहे. कारण गाई वासरांचे पालन श्रीकृष्णांनीच केले होते. त्यानंतर आपल्याला गाईची पूजा करून घ्यायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला खूप महत्त्व आहे आणि दररोज जर गाईची पूजा केली तर आपल्याला तेहतीस कोटी देवांची पूजा केलेल्याचे पुण्य भेटते. जर आपल्या घरात गाय असेल तर रोज नित्यनेमाने गाईची पूजा करावी. आता आपण गाईच्या मूर्तीला स्नान करणार आहोत. आपल्याला सुरुवातीला गाईच्या पायावर चमच्याने किंवा पळीने पाणी घालायचे आहे. त्यानंतर गाईच्या मूर्तीवर तीन वेळा पाणी घालायचे आहे. आपल्या मनात ही भावना ठेवायची आहे की आपण आपल्या घरातल्या गाईची पूजा करत आहोत आणि तिची सेवा करत आहोत. त्यानंतर वासराला सुद्धा तीन पळ्या पाणी घालून घ्यायचे आहे. पितळेची मूर्ती आणून जर देवघरात दररोज पूजा केली तर त्याचे पुण्य खूप मोठे असते. तर तुम्ही सुद्धा पितळेची मूर्ती आणून देवघरात दररोज पूजेकरता ठेवा. त्यानंतर आता ही मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि या पानावर ठेवून द्यायची आहे. इथे मी खाऊची दोन पानं ठेवली आहेत आणि त्यानंतर आता गाईला आपल्याला वस्त्र अर्पण करायचे आहे. तिच्या वासराला सुद्धा वस्त्र अर्पण करायचे आहे. त्यानंतर आता हळद कुंकू लावून घ्यायचे आहे. वासराला सुद्धा हळद कुंकू लावायचे आहे. गाईच्या पायांना सुद्धा हळद कुंकू लावायचे आहे. त्यानंतर अक्षदा अर्पण करायचे आहेत. फुल अर्पण करायचं आहे किंवा तुमच्याकडे फुलाचा हार असेल तर तुम्ही फुलाचा हार सुद्धा अर्पण करू शकता. धूप ओवाळायचे आहे.
निरंजन ओवाळायचे आहे. जर तुम्हाला गाईचा मंत्र येत असेल तर मंत्र म्हणा किंवा ओम भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही गाईला घंटी वाजवू शकता. त्यानंतर आता गाईचा सुद्धा उपवास असतो आणि गाईला आपल्याला नैवेद्य म्हणून गुळ खाऊ घालायचा आहे. तर गुळाचा नैवेद्य गाईला दाखवायचा आहे. तीन वेळा नैवेद्याभर भोवतीने पाणी फिरवायचं आहे आणि या नैवेद्यावर सुद्धा तुळशीपत्र ठेवायचे आहे आणि देवी मातेला नमस्कार करायचा आहे आणि देवी मातेला भक्तिभावाने श्रद्धेने प्रार्थना करून सांगायचे आहे की हे माते, मी तुझी मनोभावे पूजा केली आहे. माझ्या पूजेत जर काही चुकी असेल, न्यून्य असेल तर क्षमा करून ते पुरते करून घे. तुझ्या कृपेने माझ्या घरात सुख, समृद्धी, शांती आणि माझ्या मुलांना आरोग्य, आयुष्य लाभू दे. त्यानंतर आज उपवास असतो, दिवसभर गाईचा उपवास असतो. आपण सुद्धा दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी बाजरीची भाकरी व गवारीची शेंग नैवेद्यामध्ये बनवायचा आहे आणि बाजरीची भाकरी, भात, गवारीची शेंग हा नैवेद्य आपल्या घरातील देवांना व या पूजेला गाईला दाखवायचा आहे. आणि त्यानंतर शक्य असेल तर गोठ्यात जाऊन गाई वासराची पूजा करायची आहे, त्यांना सुद्धा गूळ खाऊ घालायचा आहे आणि बाजरी व गवारीच्या शेंगेचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. तर अशा पद्धतीने ही पूजा करायची आहे. एकदम साधी सोपी पूजा मी केली आहे. तर माझी ही तुम्हाला पूजा कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. तर अतिशय साध्या पद्धतीने घरातल्या घरात आपल्याला ही पूजा करायची आहे. या पूजेमुळे आपल्या घरातील वातावरण सुद्धा मंगलमय होते, आनंदी होते आणि अशी पूजा बघितल्यानंतर मनाला सुद्धा खूप छान वाटते, घरातले वातावरण सुद्धा प्रसन्न होते आणि या पूजेचे फळ आपल्याला निश्चितच भेटते.
माझ्याकडे भरपूर फुलं आहेत म्हणून मी थोडंसं डेकोरेशन करत आहे.
तर आता हे जे आपण अभिषेक केलेले पाणी आहे हे तुळशीमध्ये घालायचे आहे. या पद्धतीने अशी साधी पूजा करून घ्यायची आहे. तर आता पूजा झाली आहे आणि रांगोळी काढायची बाकी आहे. रांगोळीशिवाय पूजा अपुरी वाटते. तुम्ही सुरुवातीला सुद्धा रांगोळी काढून घेऊ शकता. तर बघा, अशा पद्धतीने मी आज गायीची वसुबारसची पूजा करून घेतली आहे.
पूजा आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.